नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावरती बुधवारी पोहोचले. किल्ल्यावरती एकूण छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची जी एक पडझड झाली ते पाहण्यासाठी आदित्य ठाकरे, विजय वडेट्टीवार आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीतल्या नेते तर हे तिकडे उपस्थित होतेच, पण त्याबरोबर नारायण राणे आणि निलेश राणे हे दोघंही तिकडे गेले आणि थेट आदित्य ठाकरे येताना त्याच वेळेला ही मंडळी आलेली असल्यामुळे एकदम तिकडे राडा झाला. कार्यकर्त्यांची धरपकड करण्याची पाळी पोलिसांना आली आणि जवळजवळ दीड तास तिकडे अडकून बसले आदित्य ठाकरे. जयंत पाटील पण त्याच वेळेला होते. वडेट्टीवार आणि नारायण राणे एकमेकांचं हस्तांदोलन झालं. त्यावेळेला फार काही अडचण नव्हती, पण मुख्य अडचण झाली ती आदित्य ठाकरे आले, त्याच्यासोबत वैभव नाईक, विनायक राऊत आणि मग खरी गडबड सुरू झाली. होतं काय बघा, राणे आणि राडा हा सोबतच असतो. राणे कधी राडा करतील याची काही गॅरंटी देता येत नाही आणि खास करून समोर ठाकरे आले की मग त्यांची माथी भडकतात. बुधवारी तेच झालं. त्याच दरम्यान तिकडे आदित्य ठाकरे आलेत हे कळलं आणि मग दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये आरडाओरडा सुरू झाला. ते राणे केंद्रीय मंत्री राहिलेत, त्यांची भाषा काय? पोलिसांनी आमच्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती त्यांचे कार्यकर्ते सोडण्याचा प्रयत्न केला. आमच्या जिल्ह्यात यापुढे पोलिसांना सहकार्य राहणार नाही आणि करा म्हणे तुम्हाला काय करायचं ते करा, एकेकाला घरातून ओढून रात्रभर मारीन. भाषा काय आहेत आता ही कोकणातली आणि राणेंची भाषा ही अगोदरपासून आहे. पण या वेळेला झालं असं की आदित्य ठाकरे त्यांच्यासोबतच्या सगळ्या मंडळींनी देखील तिकडे आम्ही ठिय्या मारू, पोलिसांनी काय ठरवायचं ते ठरवायचं, आम्ही मागच्या दारानं जाणार नाहीत, आम्ही मुख्य दारानंच जाऊ असं त्यांनी सांगितलं. आणि दीड तास पावणे दोन तास ते थांबले तिकडे आणि नंतर प्रकरण पोलिसांनी राणे पितापुत्रांना बाजूला सारलं, त्यांना रोखून धरलं आणि हे सगळी मंडळी गेली. पण वारंवार आपल्याकडे हे जे होतंय ना राडा, राणे आणि राडा हा कुठेतरी थांबला पाहिजे ना.
असं होऊ शकतं या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांच्या वेळा एकमेकांना क्रॉस होणार नाहीत हे पाहण्याचं काम कोणाचं आहे? ते पाहण्याचं काम पोलीस यंत्रणेचं आहे की नाही? पोलीस यंत्रणेनी कोणाला तरी एकाला रोखायला पाहिजे होतं की या वेळेत तुम्ही येऊ नका, ते यायला लागलेत, किंवा तुम्ही अगोदर येऊन जा. ते एकमेकाच्या समोरासमोर आल्यानंतर समस्या निर्माण होतात. हा गेल्या काही वर्षाचा अनुभव आहे. आणि कोकणात होम ग्राउंड, राणेंच्या होम ग्राउंडवरती मग तर त्यांचं डोकं खवळणारच. ते बरोबर चूक हा भाग वेगळा, पण परिस्थिती हाताबाहेर जाणार नाही ह्याची काळजी तर घ्यायला पाहिजे. वास्तविक हे जे काही घडतंय ना राजकारणामध्ये, बरं आदित्य ठाकरे मूळ, बरं ते कोणाला म्हणायला लागलेत? राणेंना बालबुद्धी म्हणायला लागलेत. आता ह्याची बुद्धी किती बघा. अहो दुसऱ्याला बालबुद्धी म्हणताना तू अजून बालच आहे ना बेटा, तुझी बुद्धी किती त्यांच्यापेक्षा मोठी आहे का? हा ठीक आहे ना, प्रत्येकांच्या विचाराच्या विषयामध्ये काय आहे, आपण एकमेकांवरती काय बोलतोय. खोके सरकार, मग मोदींवरती टीका, ठीक आहे ना, तुझ्या वडिलांनी टीका केली तर शोभते, तू टीका केली तर नाही शोभत. अभ्यास तरी आहे का तेवढा? असे प्रश्न लोक उत्पन्न करतात आणि त्यामुळं त्याची एक भाषा असली पाहिजे ना. आम्ही ठाकरेच्या भाषेत काही चालतंय म्हणून तुम्ही जर केलं मग तुम्हाला समोर राणेंना उत्तर द्यावं लागतं आणि राणेंना उत्तर देताना मग मात्र अडचण होते आणि हे परवडत नाही ना. एकमेकांवरती असे आरोप प्रत्यारोप करून निष्पन्न काय होणार आहे? अहो काहीच नाही आहे, तुम्ही सेफ राहता, मरतात कार्यकर्ते. एकमेकाच्या अंगावर जाण्यामध्ये आणि त्यांच्या दुश्मनीमध्ये यापूर्वी जे काही घडलंय कोकणामध्ये ते कोणाला भोगावं लागलंय? कार्यकर्त्यांना भोगावं लागलंय. आणि मग संघर्षशील संघर्ष कोणाला करावा लागतो? कार्यकर्त्यांना करावा लागतो ना, बाकी नेत्यांचं काहीच होत नसतं. खरं तर या निमित्ताने या सगळ्या गोष्टीचा विचार केला गेला पाहिजे ना. या सगळ्या विषयांमध्ये जी मंडळी असतात ना सोबत, ते पण बिचारे भान हरपून काम करत असतात. पण ह्यात होतं काय आहे, म्हणजे लहान मुलांचा खेळ होतो आणि बेडकांचा जीव जातो असं म्हणतात. इथं मोठ उलटं व्हायला लागले. इथं बेडकांचा खेळ होतो आणि लहान मुलांचा जीव जातो. जे कार्यकर्ते आहेत ना त्यांची अडचण होते. पण जे काही होतंय म्हणजे मूळ विषय राहिला बाजूला, छत्रपती शिवरायांचा पुतळा पडणं आणि त्याच्यावरती जे भाष्य व्हायला पाहिजे होतं, त्यावरती काही बोलणं व्हायला पाहिजे होतं, ते तिकडंच राहिलं. आणि अकारण प्रसिद्धीमध्ये आदित्य ठाकरे आणि नारायण राणे हा विषय आणि ज्यामुळं दीड दोन तास अडकून पडले वगैरे हा विषय चर्चेला आहे. हे कधी थांबणार आहे महाराष्ट्रामध्ये हे सांगणं देखील अतिशय अवघड आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.